लोकसभेच्या दोन हजार चोवीसची निवडणूक अतिशय रंगतदार होते. प्रत्येक मतदारसंघात चुरशीची लढाई होताना दिसून येते. यामध्ये राज्यातील अनेक मतदारसंघ मोठे चर्चेत दिसून येत आहेत. त्यामध्ये madha lok sabha मतदारसंघ जास्तच चर्चेत दिसून येतोय. इथल्या उमेदवारीचा तिढा तर अगदी पहिल्या निवडणुकीपासून उत्सुकतेचा ठरला आहे. त्यामुळे माढा लोकसभेची निवडणूक कायमच चर्चेत राहिली आहे. त्या अनुषंगाने भाजपमधील उमेदवारीची स्पर्धा आणि त्यातून मोहिते पाटील यांनी केलेल्या बंडामुळे माढ्याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले. मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून या निवडणुकीला वेगळंच वळण दिलंय. आता काय असणार इथलं राजकीय समीकरण, काय असू शकतो जनतेचा कल आणि काय असू शकतो याचा परिणाम, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. पंढरपूर लोकसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर दोन हजार आठ मध्ये madha lok sabha मतदारसंघ अस्तित्वात आला. या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला तर सातारा जिल्ह्यातील फलटण, माणखटाव या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. माढा लोकसभेची पहिली निवडणूक दोन हजार नऊ मध्ये झाली होती. ही निवडणूक विशेष ठरली होती कारण madha lok sabha मतदारसंघातून पहिले खासदार शरद पवार हे निवडून आले होते. त्यानंतर ते केंद्रात कृषी मंत्री झाले होते. स्वतः शरद पवारांनी प्रतिनिधित्व केलेला मतदारसंघ आणि तिथल्या राजकीय समीकरणामागे आजही शरद पवार यांची भूमिका महत्त्वाची ठरते. माढ्याच्या दोन हजार नऊच्या निवडणुकीसाठी सोलापूरमधून रणजितसिंह मोहिते पाटील, तत्कालीन आमदार प्रतापसिंह मोहिते पाटील हे इच्छुक होते. त्यामुळे मोहिते पाटील यांच्यातील वाद मिटवण्यासाठी अखेर शरद पवार यांनाच माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची विनंती करण्यात आली. त्यानुसार शरद पवार यांनी माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत पवारांच्या विरोधात भाजपकडून सुभाष देशमुख तर महादेव जानकर यांची राष्ट्रीय समाज पक्षाकडून निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत शरद पवारांनी तीन लाख चौदा हजार मतांनी बाजी मारली होती. त्यावेळी शरद पवार यांच्या बुद्धिमत्तेची चुणूक पुन्हा एकदा पाहायला मिळाली होती, कारण शरद पवारांनी माढ्यातून निवडणूक लढवल्यामुळे सुप्रिया सुळे यांच्यासाठी सुरक्षित असा बारामती लोकसभा मतदारसंघ रिकामा झाला होता. त्यांनी बारामतीतून लोकसभेची निवडणूक लढवली. त्यावेळी त्या राज्यसभेच्या सदस्या होत्या. त्यांच्या जागेवर रणजितसिंह मोहिते पाटील यांना पवारांनी राज्यसभेवर पाठवले होते. पुढील दोन हजार चौदाच्या निवडणुकीत विचित्र परिस्थिती निर्माण झाली होती. ज्या पवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिले त्याच माढ्यातून माढा आणि शरद पवारांना पाडा अशी घोषणा दिली गेली. त्यानंतर पवारांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत माघार घेतली. त्यांच्या जागी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र त्यावेळीही त्यांचे बंधू प्रतापसिंह मोहिते पाटील हेही उमेदवारीसाठी आग्रही होते. मात्र विजयदादांना उमेदवारी दिल्याने प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी बंडखोरी केली होती. विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात महायुतीने त्यावेळी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांना उमेदवारी दिली होती. मोदी लाटेवर स्वार होत सदाभाऊंनी त्याचवेळी चार लाख चौसष्ट हजार मते घेतली होती. मात्र विजयदादांनी मोदी लाटेतही पंचवीस हजार तीनशे चौवेचाळीस मतांनी विजय मिळवला होता. माढ्यात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही उमेदवारीसाठी रस्सीखेच झाली होती. मोहिते पाटील हे रणजित सिंह यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. मात्र पक्षांतर्गत विरोधकांकडून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करण्यात येत होता. उमेदवारीला होणारा विरोध पाहून पुण्यातील एका बैठकीतून रणजितसिंह मोहिते पाटील हे तडकाफडकी बाहेर पडले होते. त्यानंतर मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादीतील मुस्कटदाबीला कंटाळून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. मात्र भाजपने फलटणचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे यांनी निवडणूक लढवली. मागील निवडणुकीत विद्यमान खासदार असूनही मोहिते पाटील यांनी माढ्यावरील दावा सोडला होता. यावेळी मात्र मोहिते पाटील यांनी माढ्यातून निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी केली होती. मात्र पुन्हा मोहिते पाटील यांना डावलण्यात आले. माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा भाजपने उमेदवारी दिली. त्यामुळे मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून माढ्यातून निवडणुकीचे रणशिंग फुंकले होते. आता समीकरण बदलल्यामुळे इथली निवडणूक शरद पवार यांच्या व्यक्तिमत्वावर आली आहे. त्यामुळे इथे त्यांनी टाकलेले आतापर्यंतचे डाव सध्या तरी यशस्वी होताना दिसून येत आहेत. मोहिते घराण्याचे मतदारसंघात मोठे वर्चस्व आहे. त्याचा प्रत्यय दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभेतही आला होता. आता शरद पवार यांच्यासोबतच ठाकरे गट आणि काँग्रेसची ताकद मिळणार आहे. अर्थात सोलापूरमधून सुशीलकुमार शिंदे यांची महत्त्वाची भूमिका असणार आहे, कारण की madha lok sabha मतदारसंघात सोलापूरचाही काही भाग येतो. एकंदरीतच सध्याच्या स्थितीचा विचार केला तर मोहिते म्हणजेच महाविकास आघाडीच्या विजयाची शक्यता असल्याचं बोलल्या जाते. याबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.